कुठे चालला मम्मा आपण आज? कुठे चालला आज आपण?
चालले थोडं बाहेर काम येतात, बाहेरची कामं काय करायची ते करतो.
आणि आम्हाला शाळेला सोडायला पण.
शाळेला सोडायला पण चाललंय. पोरांना लेकरांना घेऊन शाळेत सोडायला रिक्षा करतो. नंतर हे करू आवाज.
लय आवाज यायला लागली, लय हवा यायला लागली.
नंतर आवाज.
हा, लय हवा यायला.
नंतर आवाज.
तर बघा, आम्ही चाललो बाहेर थोडंसं कामानिमित्त आणि आम्हाला शाळेत पण सोडणार आहे मम्मी आज. तर बघा, मस्तपैकी असं आम्ही चाललोय गाडीत
टीचरांना सांगलं त्यांची काहीतरी वाक्यातली म्हणून यायला.
गाडीत बसून मस्त रिक्षात बसून. तर इथं खूप झाडं झाडं आहेत आमच्या एअरपोर्टच्या साईडला, लोहगावच्या साईडला. हे बघा, पूर्ण टर्न आहे. तर आम्ही जरा चाललोय बाहेर कामानिमित्त. हा ना ग मम्मा?
हो.
तर दादा पण येतोय. दादाला तिथं सोडायचंय ना ग? हो ना?
सोडायचं, जायचं आता. बघ, इकडं जामच असते नेहमी.
हो, या टायमाला जामच असतो ते. हे बघा, फॅन्स आहे तिथं.
तर चला, मुलांच्या शाळेत आले होते बघा मुलांना घ्यायला. आज खूप हॅप्पी आहे. आज काहीतरी मनासारखं झालेलं आहे. तर आता निघालोय रोडने बघा. पोरांची चाललेली असते मस्ती आपली.
अगं, शॉर्टकटने जाऊ ना.
गिरीशचे आमचे मित्र वगैरे आहेत, मागच आहे बघा गिरीश आमच्या मित्रांमध्ये. सानवीला काय नाही, सानवीला आई दिसली की झालं, आलीच येऊन चिटकलीच लगे गोचडासारखी मला. गिरीशला आमच्या आई नको, कोण नको, मित्र संगत गुण भेटलं की बाद झालं, आहे का नाही? हा, तुझ्या बॅगेला वजं बघ आणि त्याच्या बॅगेला वजं बघ. इतकं पाठीवर वजं घेऊन येते बावळट पोरगी, काय सांगायचं सर. तर चला, आता निघालोय. सकाळपासून नुसतं फिरतीवर दिवस गेलाय आज.
फिरते तू सकाळपासून?
फिरतीये, घरी जाऊन परत आले.
हा का?
आज खूप हॅप्पी आहे मी.
जेवली का?
चला.
जेवली का? जेवलीस का?
शर्ट शाळेला कोणता ठेव.
मम्मा काय करते?
काय हे कपाटाची घाण ठेवलेली.
अगं चांगलं.
हे बी काकेत फाटलं.
तर बघा, कपाटावरती मम्मी.
हा?
तर माझा कप्पा आवरून झालाय, आता दादाचा कप्पा आवरते.
बनेन घडी. बनेन कुठे आहे अजून? तो व्हाईट कलरचा बनेन पत्र्यात टाकलाय, बापाचा शर्ट तिकडं फेकलाय. ते येलो बनेन घे.
हाय का? तर बघा मम्मी काय करते आज एवढा पसारा.
घाण काढली आवरायला, कपाटावरती एक घाण काढली आवरायला.
बघा कपाटावरती मम्मी.
कसं खराब केली बघा, काही ओढणी खराब झाली.
हे ठेव.
राहू दे.
हे ठेव ना.
बोल की मम्मा, आम्हाला घ्यायला आलतीस ना तू?
तर या कपाट आवरू लागायला. तुमच्याकडे असतात का असे कपाट आवरायचे काम? माझ्याकडे वर्षाचे 12 महिने माझ्या पाचवीला पुजलेत बघा. पोरं काही काम धंदा करत नाही, ते अजिबात नाही. पोरं करत नाही ते म्हणून मला करावं लागतंय बघा.
अगं माझी साडी, अगं टॉप. ए मम्मी टॉप बघ तुला येतोय का?
तो माझाच आहे ना टॉप.
हा का?
तू काय मला सांगायला लागलीस येत आहे का बघ म्हणून?
आवाज चिडू नको ना गं.
हा.
तर बघा हा टॉप. तर अशी कपाटाच्या आत मम्मी लपली बघा, आली बघा मम्मी.
पप्पांचा शर्ट तर मी किती दिवसानंतर बघायला बाबा.
तर दादाचा कप्पा काढलाय आवरायला
काय झालंय?
पप्पांचा शर्ट तर कितीतरी दिवस
लाल शर्ट येत असेल आता ते पप्पांचे.
आणि तिथं टाकून द्यायचे कपडे काढलेत. मम्मा माझी साडी टाकायला काय त्यानं मी सांगायले.
हे ठेव तिथे,
तुला आहे ना, हे किती वेळ झाला मला
हे ठेव घडी घालून.
तर ही पॅन्ट दादाला येते का विचारायली मम्मी. दादा म्हणते नंतर घालून बघतो. त्याचं तोंड बघा कसं झालंय.
धर.
हो का?
अरे हे बाहेर ठेव, पप्पांना दाखव ही पॅन्ट.
बर.
हे शर्ट घडी घाल. 10 वेळा तेच तेच पुढे घेऊ नको माझ्या. हे घे.
ते फोन घेऊन.